मऊ लुसलुशीत अगदी कापसासारखी आणि रसरशीत घारी तुम्ही खाल्ली आहे का? कारण घारी म्हटलं की आपण त्याच्यामध्ये भरमसाठ पीठ कोंबून त्याची अक्षरशः गोड पुरीच बनवतो. सो मी आज तुमच्यासाठी आणलेली आहे घारीची अगदी कापसासारख्या गुबगुबीत घारीची रेसिपी. सो रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि जर रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा.
नमस्कार, मीनाज तडकामध्ये मी मीनाक्षी तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते.
तर इथे मी अर्धा किलोपेक्षा थोडासा जास्त भोपळा घेतलेला आहे. साधारण सातशे ग्राम भोपळा आहे. तर यातल्या आतल्या सगळ्या बिया काढून स्वच्छ दोन वेळेला धुवून घेतलेला आहे आणि असे मोठे मोठे पीसेस करून हा भोपळा जो आहे आपण कुकरमध्ये उकडायला ठेवणार आहोत. तर याला तीन शिट्ट्या होईपर्यंत आपण गॅसवरती ठेवायचं आहे आणि कुकरची पूर्णपणे वाफ निघाल्यानंतर मग आपण याचं झाकण उघडून बघूया. तर इथे बघू शकता तुम्ही छान असा भोपळा शिजलेला आहे. तर आता हा शिजलेला भोपळा मी एका पॅनमध्ये किंवा तुम्ही परातीमध्ये सुद्धा काढू शकता, एखाद्या पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आणि भोपळा गरमच आहे. जसं आपण भरताला वांगं भाजल्यानंतर त्याची साल काढतो तशा पद्धतीने याचं साल आपोआप निघतं. तर खूप जास्त कष्ट लागत नाहीत जेव्हा तुम्ही डायरेक्टली भोपळा उकडून घेता तेव्हा. तर इथे तुम्ही बघू शकता असं मी झारीच्या साहाय्याने, तुम्ही चमचा किंवा चाकू वापरू शकता किंवा अजून थोडं थंड झाल्यानंतर याचं साल लगेच हाताने सुद्धा काढू शकता. तर अशा पद्धतीनं मी याच्या सगळ्या साली काढून घेते. तर अगदी थोडं पाणी घालायचं आहे भोपळा शिजवताना. फक्त भोपळा चिटकू नये तळाला किंवा करपू नये, लागू नये एवढ्यासाठीच आपण पाणी घातलेलं आहे आणि ते पाणी मी साईडला काढून सुद्धा ठेवलेलं आहे. भोपळा शिजल्यानंतर फक्त आपण त्यातून भोपळा बाजूला काढलेला आहे आणि ते पाणी तसंच आपण साईडला ठेवायचं आहे. तर आता मी अशा पद्धतीने सगळ्या भोपळ्यांची सालं व्यवस्थित काढून घेतलेली आहेत. अगदी मऊसूद भोपळा आहे तर तो झारीने किंवा चमच्याने व्यवस्थित मॅश होतो किंवा तुम्ही पावभाजीचा मॅशरसुद्धा वापरू शकता. तर भोपळा थोडासा गरम असतानाच आपण हा व्यवस्थित असा मऊसूद करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता भोपळा व्यवस्थित मऊ झालेला आहे, व्यवस्थित तो कुस्करला गेलेला आहे. आधेमध्ये जर तुम्हाला साली भेटली तर तुम्ही अशी ती काढू शकता. आणि इथे तुम्हाला दिसत असेल भोपळा अगदी सॉफ्ट आणि एकदम त्याचा पल्प काढल्यासारखा तयार झालेला आहे. आता पुढची प्रोसेस, याच्यामध्ये तीनशे ग्राम गूळ घेतलेला आहे मी. गुळाचं प्रमाण तुम्ही जास्त किंवा कमी ठेवू शकता आणि तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त अजून गूळ घेऊ शकता. तर थोडा थोडा गूळ मी याच्यामध्ये घालत आहे. गूळ सगळा घातल्यानंतर मी पुन्हा गॅसवरती हे भांडं ठेवलेलं आहे, कारण भोपळा जो आहे आपल्याला पुन्हा गुळामध्ये थोडासा शिजवून घ्यायचा आहे. अगदी दोन ते तीन मिनिटासाठी गूळ पूर्ण वितळेपर्यंत आपल्याला भोपळा गुळामध्ये शिजवून घ्यायचा आहे. खूप जास्त जर आपण भोपळा गुळामध्ये शिजवला तर घारी थोडीशी वातड होऊ शकते. तर त्याच्यासाठी काय करायचं, गूळ फक्त मेल्ट होईल इतपतच आपण याला गॅस ऑन करायचं आणि लगेच बंद करायचं. गरम गरम असेल तर अजून थोड्या वेळाने पूर्ण गूळ वितळला जातो.
तर आता इथे तुम्ही बघू शकता गूळ
पूर्ण वितळल्यानंतर गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे. आता इथे मी सुंठ घालणार आहे. चांगले अर्धा इंच सुंठ इथे मी खिसून घालते. तुमच्याकडे सुंठ पावडर असेल तर तुम्ही तीसुद्धा वापरू शकता. शक्यतो गुळाची जेव्हा तुम्ही गुळाचा पदार्थ गोडाचा बनवता त्यावेळेला सुंठ वापरायची आणि साखर घालून जेव्हा आपण गोडाचा पदार्थ बनवतो त्यावेळेला वेलची वापरायची. तर आता इथे बघा सुंठ पावडर व्यवस्थित मिक्स होईपर्यंत मी हे परतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला कोणताही गोडाचा पदार्थ बाधू नये किंवा तो व्यवस्थित पचला जावा यासाठी थोडंसं जायफळसुद्धा घालायचं आहे. तर हे जायफळसुद्धा मी खिसूनच घालते. जायफळ असो की सुंठ असो, जेव्हा तुम्ही खिसता तेव्हा त्याचा ॲरोमा व्यवस्थित रिलीज होतो. जर आपण पावडर बनवून ठेवली तर ती पावडर फक्त पदार्थामध्ये जाते, त्याचा जो वास आहे किंवा त्याचा जो आरोमा आहे तो पदार्थाला शक्यतो नाही लागत. पावडर जसजशी जुनी होते तसतसा त्याचा वास निघून जातो. आता हे मिश्रण आपलं तयार आहे. हे पूर्ण थंड होईपर्यंत अगदी रूम टेम्परेचरला येईपर्यंत आपण हे असंच ठेवायचं आहे. आणि पूर्ण थंड झाल्यानंतर थोडं थोडं करत आपण याच्यामध्ये घालणार आहोत गव्हाचं पीठ. तर जसं मी थंबनेलमध्ये तुम्हाला म्हणाले की आपण घारी बनवायची आहे ना की गोड पुरी, तर इथे पीठ याच्यामध्ये घालण्याची एक पद्धत आहे की आपल्याला ह्याचं कणिक मळण्यासारखं पीठ मळून घ्यायचं नाही आहे. याच्यामध्ये थोडंसं गरगटून ठेवायचं आहे पीठ आपल्याला, थोडंसं गरगटून म्हणजे बॅटरच्या पुढचा पुढची स्टेप तुम्ही म्हणू शकता. थोडासा त्याला एक फ्लोई कन्सिस्टन्सी नको आहे, पण अगदी क चपातीसारखी घट्ट कणिकसुद्धा आपल्याला नको आहे. तर इथे मी जसं दाखवते तशा पद्धतीने थोडं थोडं करत आपण हे गव्हाचं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. इथे जर तुम्ही गूळ जास्त वापरला तर तुम्हाला थोडं जास्त गव्हाचं पीठ लागू शकतं. साधारण माझ्यासाठी इथे पावणे दोन कप गव्हाचं पीठ लागलेलं आहे. आणि आता हे व्यवस्थित असं मिक्स करायचं. जसं आपण तेलाच्या पोळीचा जो कणकीचा डो असतो एकदम सैल पातळ, तसा डो आपल्याला बनवून घ्यायचा आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता ही कन्सिस्टन्सी आपल्याला पिठाची लागणार आहे. माझा हात खूप खराब दिसत असेल तर प्लीज इग्नोर करा, कारण आपल्याला चविष्ट पदार्थ खायचे म्हटले की थोडंसं ह्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतात. आता थोडंसं तेलाला हात लावून आपण हा गोळा व्यवस्थित एकजीव करून घेऊया. आता याच्यामध्ये कोणाला केसर आवडतं, कोणाला ओलं खोबरं आवडतं, कोणाला सुकं खोबरं आवडतं, तर त्या गोष्टी तुम्ही या स्टेपला याच्यामध्ये ॲड करू शकता. तर असा एक व्यवस्थित चांगला डो झाल्यानंतर आपण याला स-, कमीत कमी एक तास ते जास्तीत जास्त सहा ते सात तासासाठी झाकून ठेवू शकता. जितकं जास्त पीठ भिजेल तितकी जास्त घारी तुमची अगदी कापसासारखी लुसलुशीत होते. जिभेवरती तुम्ही जेव्हा खाल तेव्हा तुम्हाला त्याची चव नक्की लक्षात येईल. आता मी इथे दोन तासानंतर झाकण काढलेलं आहे आणि आता आपण याच्यामध्ये काही मॅजिकल इन्ग्रेडियंट्स घालणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा मी इथे सुकी, अ, खोबऱ्याची पूड किंवा काय म्हणतो आपण डेसिकेटेड कोकोनट पावडर घातलेली आहे, एक मूठभर घातलेली आहे. थोडीशी बडीसोप घातलेली आहे, अर्धा चमचा. बडीसोपने खूप छान टेस्ट येते, तुम्ही एकदा घालून बघा. आता इथे खसखस वरून लावणार आहोत आपण, पण साधारण दीड चमचा खसखससुद्धा मी इथे घातलेली आहे. खसखस थंडीच्या दिवसांमध्ये महिलांसाठी खूप जास्त फायदेशीर ठरते. सो आपण जेही पदार्थ करू थंडीच्या दिवसांमध्ये त्या प्रत्येक पदार्थामध्ये खसखस गेलीच पाहिजे. तर आता हे सगळं आपण हाताने मिक्स करायचं आहे व्यवस्थित. पुन्हा एकदा याला मळून घेते मी. तर थोडंसं हाताला तेल लावल्यानंतर तुम्ही बघू शकता आपली, अ, घारीची कणिक किंवा घारीचं पीठ आहे ते व्यवस्थित मळून तयार आहे. खसखस वगैरे सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स झालेल्या आहेत. तर आता आपण ॲक्च्युली घाऱ्या करायला घेऊया. आता आमच्या लहानपणी आम्ही तांब्याला किंवा ताटाला मागच्या बाजूने तेल लावून या घाऱ्या थापत होतो. तर आपल्याकडे बटर पेपरसारखा एक मॅजिकल एक गोष्ट आहे ज्याच्यावरती आपण ही घारी थापू शकतो किंवा, अ, तुम्ही प्लास्टिकचा कागदसुद्धा इथे वापरू शकता. तर अशा दोन्ही बटर पेपरला मी एका बाजूने तेल लावून घेतलेलं आहे आणि उलटी प्लेट ठेवून त्याच्यावरती आपण घारी थापणार आहोत. तर घारी अशी तेल हाताला चांगलं लावून घ्यायचं आणि जेवढी घारी बनवायची असेल तेवढा गोळा आपण असा हातामध्ये घ्यायचा आणि त्याला व्यवस्थित असं पसरून घ्यायचं. थापायची सुद्धा गरज नाही, थोडंसं पसरून घ्यायचं. आता बटर पेपरमुळं काय होतं की आपण घारी तेलाजवळ व्यवस्थित ने-, नेऊ शकतो, नाहीतर मग तांब्यावरची घारी थोडीशी चिकटू शकते. सो, सो इथे तुम्ही बघा घारी आपली मस्त पातळ तयार झालेली आहे. त्याच्यावरती मी अशी छान खसखस लावून घेते आणि खसखस लावल्यानंतर आता आपण ही घारी काढून घेऊया. तर अगदी नाजूक काम आहे हे, सो तुम्हाला ते प्रॅक्टिसनेच जमतं. तर आधी कडा सैल करून घ्यायच्या आणि मग हळूच असा कागद काढून घ्यायचा. घारी कधीही परफेक्ट गोल होऊ शकत नाही, कारण त्याचा डो आपण खूप सैल बनवलेला असतो.
पण त्याची जर तुम्हाला परफेक्ट टेस्ट हवी असेल तर तो अशाच पद्धतीचा डो कामाला येतो. जर आपण टाईट डो बनवला, जसा कणिक आपण चपातीची मळतो तसा, तर ती गोड पुरी होते, त्याच्यामध्ये टेस्टमध्ये इतका काही आपल्याला फरक पडत नाही किंवा घारीसारखी लुसलुशीत होत नाही, ती एक खुसखुशीत एक खस्ता पुरीसारखी होते. तर तेल गरम करायचं, गरम झाल्यानंतर घारी व्यवस्थित अशी झाऱ्याने त्याच्यावरती तेल सोडत सोडत व्यवस्थित भाजून घ्यायची, म्हणजे तळून घ्यायची आणि एकदम चॉकलेटी कलर येईपर्यंत आपल्याला ही घारी चांगली अशी तळून घ्यायची आहे. याच्यामध्ये गूळ असतो त्यामुळे याला कलर तर येतोच. आणि जेव्हा तुम्ही ही खाता ना तेव्हा तुम्हाला जेव्हा चावता तेव्हा तुम्हाला लक्षात येईल ही जी रसरशीत घारी काय प्रकार आहे. आणि तुम्ही हीच रेसिपी नक्की फॉलो कराल जेव्हा मी तुम्ही बनवाल त्यावेळेला. आता इथे आपण दुसरी घारी तळून बघूयात. तर अशा पद्धतीने आपल्या सगळ्या घाऱ्या बनवून तयार आहेत. ही घारी आठवडाभर राहते, पण जर तुम्ही ही पद्धत वापरून घारी बनवली तर ही आठवडाभर उरणारच नाही, एका दिवसात फस्त होते, कितीही तुम्ही कितीही क्वांटिटी केली तरीसुद्धा. सो ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. मी आग्रहाने तुम्हाला सांगते की ही अशी घारी एकदा तुम्ही बनवून बघा आणि बनवल्यानंतर मगच मला कमेंट करा किंवा मगच व्हिडिओला लाईक करा. तर इथे बघा अशी पटकन फुगते, त्याचबरोबर ती सेटही लवकर होते, म्हणजे पटकन अशी जशी आपली पोळी फुगते पण सेट होते पटकन, अशा पद्धतीने ती लगेच चपटी पण होऊन जाते. एकदम सॉफ्ट, एकदम लुसलुशीत, रसरशीत अशी ही घारी कशी वाटली ते बनवल्यानंतरच मला कमेंट.